नमस्कार मित्रांनो, मुंबई विकणाऱ्यांनी आमच्यावर आरोप करू नये. आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हाऊसिंग फॉर ऑल हे स्वप्न पूर्ण करतोय, असा दावा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करीत ठाकरे शिवसेनेवर हल्लाबोल केला आहे. दरम्यान महापालिकेच्या निवडणुका पाहता हा निर्णय घेण्यात आला, अशी टीका विरोधकांनी केली. त्यावर उत्तर देताना विधानभवन परिसरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, हा निर्णय जनतेच्या हिताचा आहे. यामुळे मुंबई बाहेर फेकल्या गेलेल्या लोकांना मुंबईत येता येईल. आमच्या निर्णयावर टीका करणाऱ्यांनी त्यांच्या काळात निर्णय का घेतला नाही? हा लोकप्रिय घोषणांचा पाऊस नसून अंमलबजावणी आहे, अशा शब्दात सरकारच्या निर्णयाचे समर्थन केले. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे म्हणाले, शेतकऱ्याचा मुलगा शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री झाला हे त्यांना सहन होत नाही. आयत्या बिळावर नागोबा, गांडुळाने फणा काढू नये, या उद्धव ठाकरे यांच्या टीकेला उत्तर देताना ते म्हणाले, उद्धव ठाकरे हेच आयत्या बिळावर नागोबा आहेत. त्यांना शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे पचत नसेल तर त्यांना जमालगोटा द्यावा लागेल, अशी घणाघाती टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.